तुमची त्वचा सुंदर दिसण्यासाठी, नितळ दिसण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी सोडाव्या लागतील, तर काही गोष्टींची तुम्हाला सवय करून घ्यावी लागेल. आपली स्किन तुकतुकीत दिसावी, सुंदर दिसावी, ग्लोईंग दिसावी यासाठी आपण आपल्या चेहऱ्यावरती क्रीम अप्लाय करत असतो, फेस मास्क लावत असतो. त्याचा आपल्या चेहऱ्याला फायदेसुद्धा मिळतात. पण काय होतं, जेव्हा या क्रीम्स आणि हे फेस मास्क लावायचा आपण बंद करतो तेव्हा आपला चेहरा हा पहिल्यासारखा डल दिसायला लागतो, निस्तेज दिसायला लागतो. ती त्वचा सुंदर दिसण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर काही चेंजेस केले तर आपल्या डल स्किनवरती, आपल्या निस्तेज त्वचेवरती पुन्हा एकदा तेज येण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होईल. आपल्याला मेकअपशिवाय सुंदर दिसावं असं जर वाटत असेल तर काही टिप्स फॉलो करायला अजिबात विसरू नका. नंबर वन, हायड्रेट राहणं. आता जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपली स्किन ही ड्राय पडायला लागते आणि त्यामुळे आपली स्किन ही निस्तेज दिसायला लागते, डल दिसायला लागते आणि वेळेआधी आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला लागतात. त्यामुळे दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे. पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील हायड्रेशन मेंटेन राहण्यासाठी, आपली मेटाबॉलिझम फास्ट होण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे आपलं वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. शिवाय आपल्या शरीरातील रक्तप्रवाह संचार सुरळीत करण्यासाठी पाणी खूप मदत करतं. त्यामुळे आपल्या स्किनबरोबर आपल्या केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे. नंबर टू, सनस्क्रीनचा वापर. आता आपल्या स्किनमध्ये मेलॅनिन नावाचे एक तत्व असतं. हे मेलॅनिन आपल्या स्किनचा रंग ठरवत असतं. जेव्हा आपण आपल्या स्किनवरती सनस्क्रीन न लावता घराच्या बाहेर पडतो तेव्हा सूर्याचे जे युव्ही रेज आहेत त्या युव्ही रेजपासून आपल्या स्किनचं रक्षण करण्यासाठी, प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्या स्किनमध्ये जे मेलॅनिन असतं ते जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं. त्यामुळे काय होतं, आपल्या स्किनवरती डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, मुरूम, पिंपल्स, वांग अशा प्रकारचे स्किनचे प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागतात. त्यामुळे तुम्ही घरामध्ये जरी असाल किंवा घराच्या बाहेर जरी जाणार असाल तरीसुद्धा डेली बेसिसवरती चेहऱ्याला सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या स्किनचं प्रोटेक्शन होण्यासाठी, तुमची स्किन छान तुकतुकीत दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी आणि ग्लोईंग दिसण्यासाठी खूप जास्त मदत. नंबर थ्री, पौष्टिक आहार. आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी आपल्या शरीराला आतून पोषण मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये प्रथिने, जीवनसत्व, खनिजे यासारख्या पोषक घटक असणाऱ्या पदार्थांचा समावेश असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याशिवाय फळे असतील, पालेभाज्या असतील, मांसाहार असेल जसे की अंडी, मासे यासारख्या पदार्थांचा समावेश जर आपण आपल्या आहारामध्ये केला तर आपल्या शरीराला सुद्धा फायदे होतात. त्याचबरोबर आपली स्किन ही उत्तम राहण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. नंबर फोर, क्लिन्झिंग. आता धूळ, माती, हवा या सगळ्याचा परिणाम आपल्या स्किनवरती होत असतो. आपल्या स्किनवरचे जे पोर्स असतात त्यामध्ये जर घाण अडकून राहिली तर आपले पोर्स एक क्लॉग होऊन जातात आणि त्यामुळे पिंपल्स असेल, डार्क स्पॉट असेल, पिगमेंटेशन असेल अशा प्रकारचे स्किनचे बरेच प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना चेहरा छान क्लीन करणं खूप जास्त गरजेचं आहे. चेहरा क्लीन करण्यासाठी माइल्ड अशा फेसवॉशचा किंवा माइल्ड अशा क्लिन्झरचा तुम्ही वापर करायचा आहे, जेणेकरून आपली स्किन जास्त प्रमाणात ड्राय न होता आपल्या स्किनवरची जी घाण आहे ती प्रॉपरली निघून जाण्यासाठी खूप जास्त मदत होईल. तुमची स्किन छान ग्लोईंग दिसावी, तुकतुकीत दिसावी यासाठी तुमचा चेहरा छान क्लीन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. Five, moisturiser. आता जर आपली स्किन डिहायड्रेट असेल, कोरडी असेल तर ती अजिबात ग्लोईंग दिसणार नाही किंवा अजिबात आपल्या स्किनवरती ग्लो आपल्याला दिसणार नाही. जर तुम्हाला तुमच्या स्किनवरती छान ग्लो हवा असेल, तुमची स्किन छान तुकतुकीत दिसावी किंवा तुमची स्किन छान ओलसर दिसावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये मॉइश्चरायझर वापरायला अजिबात विसरू नका. तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमधले बाकीचे प्रोडक्ट्स स्किप करा, पण तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. मॉइश्चरायझरमुळे आपली स्किन ही तुकतुकीत दिसण्यासाठी, हायड्रेटेड दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. आपल्या स्किनला पोषण मिळण्याबरोबरच वेळेआधी आपल्या स्किनवरती सुरकुत्या अजिबात येत नाहीत. त्यामुळे चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. नंबर सिक्स, आपली स्किन छान सुंदर दिसण्यासाठी सहा ते सात तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपली स्किन ही ब्रीथ करायला लागते आणि आपलं शरीर ही नवीन पेशींची निर्मिती करत असतं. त्यामुळे आपल्या स्किनवरती सुंदर ग्लो येण्यासाठी आणि आपली स्किन छान सुंदर दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. जेव्हा आपण पुरेशी झोप घेतो तेव्हा नॅचरली आपल्या स्किनवरती ग्लो येतो आणि आपला चेहरा फ्रेश दिसायला लागतो. जर आपण पुरेशी झोप घेतली नाही तर काय होतं, आपल्याला डार्क सर्कलचा प्रॉब्लेम व्हायला लागतो आणि आपली स्किन सदा डल दिसते आणि एकदम निस्तेज दिसते. जर तुम्हाला तुमची स्किन फ्रेश दिसावी, ग्लोईंग दिसावी असं वाटत असेल तर भरपूर झोप घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नंबर सेवन, ताणतणाव. जर तुम्ही सतत डिप्रेशनमध्ये असाल, तणावाखाली असाल तर तुम्ही कितीही चांगलं स्किन केअर फॉलो केलं, कितीही छान स्किनची काळजी घेतली सुद्धा तुमच्या स्किनवरती ग्लो हा अजिबात दिसणार नाही. कारण काय होतं, जेव्हा आपण तणावाखाली असतो तेव्हा आपला चेहरा हा डल दिसायला लागतो, एकदम निस्तेज दिसायला लागतो. शिवाय डार्क सर्कलचा प्रॉब्लेम आपल्याला व्हायला लागतो. त्यामुळे जर तुमची स्किन छान फ्रेश दिसावी, ग्लोईंग दिसावी, तुकतुकीत दिसावी असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही स्ट्रेस फ्री राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही मेडिटेशन करू शकता, योगा करू शकता, पुरेशी झोप घेऊ शकता. यामुळे तुमचा तणाव कमी होण्यासाठी आणि तुमची स्किन छान सुंदर दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असे जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.